पाऊस रात्री एवढा मोठा झाला असता नाही केवळ आदरणीय दादांच्या आणि गोरटेकर कुटुंबियांच्या प्रेमा खात आलेली सर्व जनता जनार्दन मायबा पत्रकार मित्र आणि उपस्थित बनवून शिरीषचा आणि कैलासचा प्रवेश आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेला हा जनसमुदाय वाशी बाबासाहेब देशमुख गोरटेकर कैलाश बापू बापूसाहेब देशमुख गोरटेकर वाशी बाबा पाटील बन्नाळेकर यांच्या कुटुंबाने जे नातं या तालुक्यात के निर्माण केले त्याची पावती आहे असं म्हणत काही चुकीचं होणार नाही कार्यक्रमाचं पूर्व नियोजन करण्याच्या संदर्भात मी बैठकीला आलो आणि मला फक्त पाच तास उशीर झाला यार तरी दोन हजार कार्यकर्ते पाच तास उशिरा नागनाथराव नाव घ्यायचं राहिलं बरं का पाच तास उशिरापर्यंत इथं कार्यकर्ते थांबले ही जी कार्यकर्त्याची फळी गोर्टेकर कुटुंबाने निर्माण केली मला असं की अख्ख्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची फळी दुसरं कोणी निर्माण करू शकत नाही आता सत्तर करताना सगळेच जण दादाच्या पाया पडत होते आणि दादा सांगत होते की पाया पडू नका दादाना पाया पडलेला आवडत नाही पण आमच्या इथं पाया पडलं नाही तर आम्ही त्याच्या चेहऱ्याकडे बघतो वयाचं सुद्धा आम्ही भान ठेवत नाही आणि असं राजकारण आमच्या याच्यात चाललंय म्हणून सगळेजण दादा तुमच्या पाया पडायचा प्रयत्न करत होते याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही अनेक गोष्टीच्या संदर्भात बोलत आहे काल दिवाळी झाली आज दादा आले आणि अशा चांगल्या शोभमहर्तावर आपल्याला कोणाला काही बोलायचं नाही आणि हे आपली संस्कृती पण नाही पण श्रीश्री दोन चार गोष्टीचा उल्लेख केला की के अर्धवट राहिलेल्या चॅनालचं काम हे पूर्ण झालं पाहिजे ही कैलासवासी बापूसाहेब देशमुख बोर्डेकरांची इच्छा होती मला अनेक वेळेस बापूसाहेब सांगायचे बापू माझे संबंध अख्ख्या माहिती माहितीये नाव मलिक साहेब मी आणि बापू साहेब बापूसाहेबाच्या शेवटच्या श्वासापर्यंत सच्च्या भावाप्रमाणे वागणार मी सातत्यानं त्यांना मोठे भाऊ म्हणून त्यांचं मार्गदर्शन घेतो एक गोर्टेकर कुटुंबाची व्याख्या या जिल्ह्यातलं नॉन करप्ट कुटुंब म्हणून बाबासाहेब देशमुख आणि बापूसाहेब देशमुख गोर्डेकरांकडे बघतल्या जातो आपल्याला आठवण असेल माहीत असेल कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब जेव्हा अविश्वास आणायचा प्रयत्न झाला त्यावेळेस आदरणीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख बोर्टेकर आमदार होते ते, होत। ते वर आहेत आणि ज्या मंडळीने अविश्वास आणला ही मंडळी कैलासवासी बाबासाहेब देशमुखांकडे गेली आणि त्याने सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते सांगा परंतु तुमचं एक मत मला मिळालं पाहिजे आदरणीय बाबासाहेबांनी सांगितलं की आधी रूमच्या बाहेर मला बोला आणि मला रूम मध्ये बोलायची आवश्यकता नाही मी केवळ विलासराव देशमुख राहिले पाहिजे यांच्यासाठी त्यांना समर्थन देतोय त्यानंतर विलासराव देशमुख साहेबांनी आठ नऊ अपक्ष आमदारांना मंत्री केले त्यावेळेस बाबासाहेब देशमुखांना सांगितलं की बापू साहेबांना मी कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद आणि एक महामंडळ घेई तेव्हा बाबासाहेब म्हणाले की मी लाच घ्यायसाठी तुम्हाला मत दिलं नाही माझा माणूस जिवंत राहायला पाहिजे याच्यासाठी मी मत दिलं आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर दादा म्हणले तुझ्या पोराला करतो तुम्ही लोटांगण घालीत कुठपर्यंत ती अवस्था आहे खास स्वाभिमान बाबासाहेब आणि बापू साहेबांनी जपला आणि त्याच कुटुंबातले त्यांचे चिरंजीव त्यांचे भाऊ हे जण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे दादा त्या काळामध्ये कॅनालच्या कामाला आपणच मंजुरी दिली आता काय सात आठ किलोमीटरचं काम शिल्लक आहे त्या कामाला देखील आपण मंजुरी द्यावी अशा पद्धतीची शिरीजची मागणी आहे सर्व जनतेची मागणी आहे आणि ती पूर्व पूर्ण करा अशा पद्धतीचा आशावाद मला नक्की आहे रेल्वेच्या संदर्भाने आपण उल्लेख केला मी पाच पाच वर्ष आपल्या आशीर्वादाने खासदार होतो माहितीच्या अधिकारात मिळेल ही सगळी माहिती आता प्राप्त होऊ शकते पाच वर्ष खासदार म्हणून जे काम केलं नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्ष कुठलाच खासदार करू शकला नाही एवढं काम प्रताप पटलानी पाच वर्षात केलं नांदेड चाळीस बेचाळीस रेल्वे गाड्या धावत होत्या आज नांदेड बहात्तर रेल्वे गाड्या धावत आहेत नांदेड मुंबईला स्वतंत्र गाडी नव्हती हो नांदेड दिल्लीला स्वतंत्र गाडी नव्हती हो नांदेड पुण्याला स्वतंत्र गाडी नव्हती हो त्या तिन्ही गाड्या माझ्या काळात सुरू झाल्या आणि मी त्या गाडीला झेंडा राखवायचं काम केलेलं केवळ एवढंच नाही धर्माबाद असे उमरी असेल मुत्खेड असेल नांदेड असेल आणि भोकर असेल इथले रेल्वे स्टेशन नव्यानं बांधण्यासाठीचा प्रस्ताव केला आणि माझे मित्र अशोकरावच्या उपस्थितीत भोकरच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं आज दोनशे चौऱ्याऐंशी कोटीच रेल्वे स्टेशन नांदेड लावणार आता मी खासदार नसल्यामुळे कदाचित नारळ फोडायला मला बोलवणार नाही कोणी पण नारळ फोडायसाठी नाही तर एक मोठ्याच लेकरू काय करू शकते आणि गरिबाचा लेकरू काय करू शकते हे दाखवण्याचा प्रयत्न पाच वर्षाच्या खासदारकीच्या काळात मी निवडणूक का हरली याच्या <laughs> खोलामध्ये न भाई मी जाणार नाही माझ्या मित्राचा जर प्रवेश झाला नसता तर मी शंभर टक्के लोकसभेत गेलो असतो अशी नव्हतो मध्ये कन्नड उभा राहिलो आणि तिथल्या जनता जनार्दन मायबापांनी मला निवडून दिलो ते उपकार मी जनतेचे कधी विसरू शकत नाही माझ्या विधानसभेचा मतदारसंघ ह्या मतदारसंघात नसता नाही आपण लोकसभेमध्ये मला पाठवलं मी रेल्वेच्याच कामाचा उल्लेख का केला आणि कामाचा उल्लेख करू शकलो पण चिरिशने जे रेल्वेच्या उड्डाणपुलाची मागणी केली आता सरकारचाच निर्णय झालाय की जेट मुक्त भारत करायचा त्याच्यामुळं उद्या येऊन कोणी म्हणेल की आम्ही हे केलंय तर हे दादा मोहर पण बोलतील आणि निश्चितपणानं त्या योजनेमध्ये आपल्या दोरी पुलाचा समावेश केल्याशिवाय आम्ही राहणार आता मला बोललं की माझ्यावर सध्या फार दोऱ्यात आहे लोकलच्या मीडियामध्ये प्रताप पाटलाशिवाय दुसरं कोणावर ठिकाण नाही जिथं माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा टाकणार आहे तिथं काल हेलिकॉप्टर उतरलं जिथं माझा मुलगा उभा टाकणार आहे हे आम्हाला नवीन नाही हेलिकॉप्टर उतरायचं माणसं जमत नाही कोण हेलिकॉप्टर उतरायचं वेगळं आणि वेळेची बचत म्हणून हेलिकॉप्टरने येणार वे याच्यात फरक आहे आणि मला काय नवीन गोष्टी नाही का ला मिरच्या लागल्या मी काय चुकीचं बोललो मी एवढंच बरो की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास रुपये भाव दिला अशोक रावनी एकतीसशे एकावन भाव द्यावा लोक स्वागत करतो चुकीचं बोललो का ती टीका झाली का ते म्हणे हे कारखाने चोरू शकत नाही आम्ही चरू शकत नाही पण कैलासवासी लक्ष्मणराव हशेकरांनी कर्जमुक्त केलेला कारखाना माझे मित्र अशोकरावनी ताब्यात घेतला आणि जास्त काही नाही त्याच्यावर दोनशे कोटीचं कर्ज तो, कर तो कारखाना दुसऱ्याला ऐकला आता तो कारखाना सुरळीत चालू आहे मी अशोकरावांना म्हणालो तुम्ही एकतीसशे बन्नास भाऊ देऊ शकत नसाल तुम्हाला काय हरकत नाही मी तुमच्या कारखान्याचा सभासद आहे पण कारखान्याची स्थिती लोकांच्या समोर सांगा अरे अशोकराव एवढा भादर माणूस या नांदेड जिल्ह्यात जमू शकत पन्नास कोटीचा कारखाना पाचशे कोटीवर कसं न्यावं हे त्यांनाच माहीत आहे आमच्यासारख्या येड्या गवाळ्या माणसाने एखादी सोसायटी तोट्यात आणली दादा त्याच्यावर रागात येतात तुम्हाला तुमच्या संस्थेचं माहीत नाही का तुम्हाला हित पाहता येत नाही का पण मी ते म्हणलं की बाबा शंकरराव चव्हाण साहेबाच्या आशीर्वादाने साठ कोटी भाऊराव चव्हाण हो उभा राहिला मग आज चारशे कोटी तोट्यात कसं आहे त्याचा खुलासा आमचं ऑब्जेक्शन नाही का टीका आहे का कारखान्याच्या सभासदानं कारखान्याविषयी बोलणं हे काही टीका नाही पण एवढ्या मिरच्या लागल्या की सात आठ माणसं मिरच्या तोडायलाच लागले ही अवस्था जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि ह्या अवस्थेतून आपल्याला बाजूला सरकून राष्ट्रवादी काँग्रेस नंबर चा पक्ष या जिल्ह्यामध्ये करायचा आहे हे तुम्हाला सांगणार अजिबो खरी दादा दादाच्या दादांच्या नेतृत्वामध्ये मी राष्ट्रवादीत आलो विधानसभेची निवडणूक शेवटच्या दोन दिवसामध्ये मला दादाने एबी फॉर्म दिला एक दिवस अगोदर मी भारतीय जनता पक्षाचा प्रवेश करत होतो आता तुम्हालाही माहित आहे की माझ्यासाठी काही पक्षाचा प्रवेश नवीन आहे का या नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त पक्ष बदलणारा मीच भादर जेवढे पक्ष कोणी बदलू शकत नाही बदलतात निवडून येत नाही आणि मी पक्ष बदलला कोणाला घाबरून बदलला नाही अनेक लोक पक्ष घाबरून बदलतात आता हे काय झाली का आपण पक्ष का बदलला हे सांगण्याची दानच लोकांत बदलला जो पण अनेकांनी माझा प्रयोग करायचा प्रयत्न केला पण लोकांना कळालं की हे पक्ष का बदल त्या खोलामध्ये मी आधीच जाणार नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आमदार झालो दादानी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि मी आज स्वाभिमानानं सांगतो की सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दाणे आणि आदरणीय दादांचा हा चौथा दौरा मोहनांबरडे आले माझे आमदार अविनाशरावजी घाटे आले माझे खासदार भास्कररावजी पाटील खासगावकर आले माझे आमदार सुभाषरावजी सामने आले माझे आमदार ओमप्रकाशजी पोकर्ण आले तिकडे जिल्हा परिषदचे माझे सभापती भोजेगावकर आले खोटाळकर आले रावणगावकर आले कितीतरी प्रवेश झाले आणि आज आम्हाला ज्याची प्रतीक्षा होती ते गोरटेकर घराणे आज आलं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आली मला माहिती आहे मी उमरी धर्माबाद भोकर हा गोरटेकर घराण्याचा बाल्य किल्ला असलेला भाव आजही गोरटेकर घराण्याला मानणारा वर्ग खूप मोठा आहे ती जी पुण्याई गोरटेकरांनी कमवली शिरीष तुम्हाला कैलासला आणि सगळ्याला हे टिकून ठेवायचं तुमच्या लोकांचं प्रेम आहे उगच एका दिवसामध्ये लोक एवढे येत नाही तीन वाजेपर्यंत पाऊस होता तरी लोकांना दादाची सवय माहीत झाली दादा तुमचं जे बीडचं उद्घाटन सकाळी साडेसहाच खूप गाजलं लोक म्हणायला लागले दादा दहा आम्ही त्याला भासरा देऊन सांगितलं होतं दादाला दहाला येणार लोक म्हणजे दादा दहाला येतील आणि आपण अकराला गेलो तर काय उपयोग होणार हे जिल्ह्यातला आमच्या जनतेला माहीत झालंय की दादा वेळेचे कसे पक्के म्हणून दादावर प्रेम करणारी ही सगळी मंडळी निश्चितपणाने या तालुक्यातली आहे अनेक वर्ष बापू साहेबांनी राष्ट्रवादीचं नेतृत्व केलं आजही श्रीष्ण सांगितलं की आम्ही कुठंच गेलो नाही ठीक आहे घर मागचे तुम्ही तर आणखी पक्ष बदलले नाहीत माझ्यासारखे परंतु तुम्ही आलात तुम्हाला दादांचा आशीर्वाद नक्की मिळाल्याशिवाय राहणार आणि मला खात्री आहे आजपर्यंतची इथली परंपरा आहे की सतरापैकी सतरा जागा बापू साहेब ज्याला उभा करतील त्याला निवडून द्यायची वी आता वीस झाले एकवीस झाले अध्यक्षाला थोडं आत्ता एकवीसच्या एकवीस जागा त्या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकल्याशिवाय आला वयभो तुम्ही राम पाटील सगळेजण एकत्रित राहा धर्माबाद नगरपालिका सुद्धा ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही आमची जी काय ताकद असेल आमचं जो कोणी ऐकणार असेल ती पूर्ण ताकद तुमच्या पाठीमाग शंभर टक्के आम्ही उभा करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहोत जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत पंचायत समितीच्या निवडणूक आहेत आमच्या इथे एक नेहमी असं घडते नवाब मलिक साहेब शरद जोशी साहेबाच्या संघटनेमध्ये काम करणारे कोणी संघटनेचे कार्यकर्ते असतील तर ते नेहमी सांगायचे कि एक दाना पेरून एका दाण्याचे हजार दाणे कमणारा बळीराजा आमचा आहे म्हणायचं ना आपण हे करायचं आमच्या इथं जिल्ह्यात वेगळी प्रथा आहे निवडणुकीची एक रुपया पेरायचा निवडणूक झाली की हजार रुपये करायचे पाच वर्ष कोणाची भेट नाही तुम्ही इमानदारीनं ना सांगा गेल्या गेल्या कोणाची भेट होते को का हात वर करा खरं असं तर आधी चेल्या चपाट्याला मग पियेला पियेने झोपले साहेब गोळ्याच खायले उन्हात येणार आहेत आमदार कसा असावा खासदार कसा असावा लोकप्रतिनिधी कसा असावा गेल्याबरोबर त्याची भेट झाली पाहिजे मलाही तुम्ही अनेक वेळेस खासदार असताना फोन केले आताही करता अर्ध्या रात्री आम्ही तुमचा फोन उचल माझी तर काय मी गरीब घरचा असल्यामुळे माझी तर कंडिशन अशी आहे मला एक फोन आला दादा रात्री अडीच वाजता खासदार असतात ते म्हणा साहेब कुठे आहे मला दिल्लीला आहे दिल्लीला कुठे आहे मला घरी आहे काय करायला मला आता म्हणलं अडीच वाजता काय करणार आहे तू का फोन केला उगव केलो म्हणला तुम्ही कुठे बघायला आता त्याचीच रात्र झालीच नव्हती असाही फोन आम्ही घेतो कारण आमच्या फोन मुळे काही घटना घडली कोणाला जीवदान मिळू शकते काही मदत होऊ शकते ही भावना त्याच्या मागची आमची आहे म्हणून माझी आपला सगळ्याला हात जोडून विनंती आहे ते आता स्थिरित बोलताना अतिशय भाऊक झाला आणि तो बोलताना त्याच्या डोळ्यात असुरू येतो हे दोन्ही पोरं तुम्हाला सांभाळायचे माझ्यासारखा कार्यकर्ता आज एक दिवस उमरीत येईल एक दिवस धर्माबादला येईल पुन्हा येणार नाही हे कुटुंब तुमच्या सुखादुखामध्ये राहणारं कुटुंब आहे आणि ज्या पद्धतीने आदरणीय बाबासाहेबांना आदरणीय बापू साहेबांना आशीर्वाद दिला त्याच पद्धतीचा आशीर्वाद या पोराना द्या एवढी आग्रहाची विनंती करतो आणि दादांचं नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करू मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची